नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश पगार डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत आपलं आपल्या लाडक्या डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओचा विषय गोडीबार छाटणीमधील अंतिम टप्प्यातील भेडसावणारी समस्या ममिफिकेशन, वॉटरबेरीज आणि पिचकेपणा याविषयी आपण सखोल माहिती घेणार आहोत. त्याच त्या अगोदर आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत.
नमस्कार, माझे नाव शरद माधव जोरे, राहणार आंबे दिंडोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी सात ऑक्टोबरला बागेची छाटणी केलेली. माझा एस एस एन व्हरायटीचा प्लॉट आहे. मी डॉक्टर किसानचे दिंडे सरांचं व त्यांच्या त्यांच्या परिवाराचे मा दोन वर्षापासून मार्गदर्शन घेत आहे. तर त्या
काय काय अनुभव आला तुम्हाला? दोन वर्ष म्हणजे द्राक्ष शेतीतला कुठलाही अनुभव नव्हता.
हो, मला द्राक्ष शेतीचा कुठलाही अनुभव नव्हता. पहिल्या वर्षी रिकटपासून आम्ही मार्गदर्शन घेतलेले आहे. त्यांनी ज्याप्रमाणे शेड्यूल दिला त्याप्रमाणे आम्ही मार मारत गेलो व ज्याप्रमाणे त्यांना फोटो पाठवले त्याप्रमाणे आम्ही शेड्यूल मारलेला आहे. त्याच्याप्रमाणे आम्हाला काहीच समस्या आलेली नाही. पहिल्या वर्षी आम्हीच पंधरा टन माल काढला व या वर्षी सुद्धा वीस पंचवीस टन माल निघण्याची अपेक्षा आहे.
नक्कीच मित्रांनो, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. एकदा त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपला पूर्ण मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट दोनशे नव्वद.
आपली ही एस एस एन व्हरायटी आहे, ऐंशी ब्याऐंशी दिवसाचा प्लॉट आहे. आज दिनांक साधारणतः जानेवारीचा पहिला तिसराच दिवस आहे. कॅलेंडर वर्ष, Marathi नव वर्षाला अजून उशीर आहे, तरी देखील तुम्हाला सगळ्यांना एक नवीन कॅलेंडर वर्षाच्या शुभेच्छा देताना अंतिम टप्प्यात जसं ऋषिकेश सरांनी तुम्हाला सांगितलं की अंतिम टप्प्यात जसंही मण्यात पाणी येईल, शुगर यायला सुरुवात होताना ममीफिकेशन असेल, वॉटर बेरीज असेल, स्टॉक निक्रोसिस असेल, पिचकेपणा असेल, काय येतो आणि त्याच्यावर अंतिम टप्प्यात आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे आणि त्याच्या अगोदरच आपण कशा उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात मी शेवटपर्यंत व्हिडिओ देणारच आहे. प्रामुख्याने जर आपण बघितलं, भरपूर लोड या ठिकाणी दिसतोय. आता ही व्हरायटी आहे एस एस एन, वर्ष आहे दुसरं रिकट नंतर. खोडाची जाडी जर तुम्ही बघितली तर जवळजवळ चाळीस एम एम ची जाडी तुम्हाला या ठिकाणी खोडाची दिसेल. हे खोड जर बघितलं, मनगटासारखं खोड झालेलं आहे. घडांची ला बघू शकता आपण या ठिकाणी घडाची लेंथ असेल, लोड आपण बघतोय. याच्यामध्ये अजून पुढच्या पंधरा दिवसामध्ये पाणी टच होईल आणि पाणी मण्यामध्ये आल्यानंतर अजून पॉईंट कसा वाढवायचा तो व्हिडिओ वेगळा आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांना, शेतकरी मित्रांनो नीट लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्यांना मण्यात शंभर टक्के पाणी आलंय, शुगर येताना मण्यामध्ये कुठल्याही प्रकारची शुगर येत नाही, पिचकेपणा दिसतोय, मणी पानचट दिसतोय, ज्याला वॉटर बेरीज आपण म्हणतो, ममीफिकेशन, घडाचा खालचा भाग पूर्णपणे सुकवा येतोय. मग त्याच्यासाठी आपण एक्सपोर्टचं काम असेल, बेदाण्याचं काम असेल, देशांतर्गत बाजारपेठेचं काम असेल, इलोंगेशन व्हरायटी असतील, कलर व्हरायटी असतील, स्टॉक निक्रोसिस, मणी सुकतोय, मण्याचा देठ सुकतोय, हळूहळू मणी सुकतोय, त्याच्यासाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे, त्याचप्रमाणे फवारणीचं नियोजन शेवटच्या पंधरा वीस दिवसात काय ठेवलं पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ तुम्हाला देतोय. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. माझा असिस्टंट आज पहिल्यांदा माझ्यासोबत, कारण प्रॅक्टिकल नॉलेज माझ्याबरोबर बऱ्याचशा शेतकरी त्या ठिकाणी महाराष्ट्र नव्हे गुजरात असेल, कर्नाटक, राजस्थान द्राक्ष शेतकरी, गुजरात आणि राजस्थानमध्ये डाळिंब शेतकरी आहेत, भाजीपाल्याचे शेतकरी आहेत, कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये द्राक्ष शेतकरी आहेत. बऱ्याचशा वेळा त्याच्याशी बोलणं होतं, खूप कमी माझ्याशी बोलणं होतं. मग नेमकं आपल्याला अंतिम टप्प्यामध्ये वॉटर बेरीज का होती, त्याच्या अगोदर आपण कुठं कुठं चुका केल्या त्या पुढच्या वर्षी करायच्या नाहीये. जिथं फ्लावरिंग स्टेज आहे, पासिंग होतंय, सेटिंग होतंय, तिथं तुम्हाला दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम आणि मॅग्नेशियमची पूर्तता व्यवस्थितरित्या झाली पाहिजे. त्यानंतर जसंही सेटिंग होतं, सेकंड डिप करतात, त्यावेळेस तुम्हाला चोवीस चोवीस झिरोचं जे डॉक्टर किसानच्या माध्यमातून ऍप्लिकेशन येतं, एक अनोखं ऍप्लिकेशन बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. तुम्हाला देखील चोवीस चोवीस झिरो खालून दिलं होतं, काय वाटलं त्याचा अनुभव?
हो, दिलं. चोवीस चोवीस झिरो दिल्यामुळे लस्टर आणि पानाची ग्लेनरी वाढून गेली, साईज बी वाढली आणि पॉइंट बी वाढला बस.
साईज पण आपण जे नक्कीच. आणि अंतिम टप्प्यामध्ये देखील म्हणजे पाणी उतरल्यानंतर मण्याचे पॉईंट आणि साईज कसा वाढवायचा, कोणता एस एस मशीनचा स्प्रे घ्यायचा, ते देखील मी सांगणारच आहे या व्हिडिओमध्ये देखील. आपला प्रमुख विषय आहे water berries, mummification, stalk necrosis, पिचकेपणा. व्हरायटी कुठलीही असू द्या, शंभर टक्के पाणी आलं आणि दरवर्षी ती अडचण तुम्हाला येते सगळ्या गोष्टी करून त्या ठिकाणी ड्रिपचं ऍप्लिकेशन द्यायचं. ठिबकच्या माध्यमातून, ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक लिटर सक्षम पाच किलो, पाच किलो कॉपर सल्फेट, ज्याला आपण मोरसूद नावाने, गावठी नावाने किंवा Marathi भाषेमध्ये मोरसूद म्हणतो, ते मोरसूद पाच किलो घ्यायचंय. जी चहाला सकाळी उठल्या उठल्या साखर वापरतो ती पाच किलो साखर आपल्याला घ्यायची. पाच किलो साखर, एक लिटर सक्षम, पाच किलो मोरसूद. याच्यानंतर तिसऱ्या दिवशी पहिली फवारणी शंभर टक्के पाणी आलेले, व्हरायटी कुठलीही असू द्या, इलोंगेशन असू द्या, ब्लॅक कलर व्हरायटी असू द्या, गोल व्हरायटी असू द्या, काम एक्सपोर्टचा असू द्या, कुठेही डिटेक्शनचा प्रॉब्लेम येणार नाही. वरतून फवारणी घ्यायची, नीट लक्षात घ्या. शुगर स्टार पाचशे मिली, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय पोटॅशियम सोनाईट एक किलो. तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर तुम्हाला स्लरी द्यायची. स्लरी खूप महत्वाची, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक वीस ते पंचवीस किलो. सरकी पेंड जी आपण जनावरांना, दुभत्या जनावरांना खाऊ घालतो, ती सरकी पेंड पंचवीस किलो, चार किलो गूळ, चार किलो गूळ, सरकी पेंड पंचवीस किलो, पाच लिटर फोर स्ट्रोक दहा लिटर त्या ठिकाणी. त्याच्यामध्ये शेवटच्या दिवशी हे तीन पदार्थ एकत्र अठ्ठेचाळीस तास भिजून शेवटच्या दिवशी ज्या वेळेस ड्रीप मधून वस्त्रगाळ करून आपल्याला सोडायचंय किंवा झाडाखाली ड्रीप खाली ओतायचंय, एकरी हजार लिटर पाण्यामधून ते झाडाखाली ओतायचंय, त्याचा हजार लिटर पाणी करायचंय, त्यावेळेस दहा लिटर त्याच्यामध्ये ताकाचा वापर आपल्याला करायचा आहे. गावरान देशी गाईचं ताक नाही नाही मिळालं तर कमीत कमी दोन तीन लिटर तरी ताक आपल्याला गावरान गाईचं पाहिजे. इतरही तुम्ही जे दूध देणारं मशीन आहे, ज्याला आपण गाय म्हणत नाही, जे मशीन आहे त्या मशीनचं म्हणजे पिशवीतलं घ्या, कुठलंही ताक त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकतात. पोटॅशियम सोनाईटची फवारणी झाली, शुगर स्टार सोबत सक्षम दिलं, मोरचूद दिलं, साखर दिली, त्यानंतर स्लरी दिली, त्यानंतर फवारणी केली शुगर स्टार आणि नीट लक्षात घ्या पोटॅशियम सोनाईट. त्याच्यानंतर एक चार दिवसांनी फवारणी करायची फक्त आणि फक्त वॉटर बेरीज पिचकेपणा ममीफिकेशन स्टॉक निक्रोसिस साठी पीडीएस सहाशे ग्रॅम, पोटॅशियम डायआर्थोफॉस्फेट सहाशे ग्रॅम, बोरिक ऍसिड शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. कलर व्हरायट्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांना अडचण येते, पानांच्या कडा लाल होत्या त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, त्या ठिकाणी हे सगळे ऍप्लिकेशन केल्यानंतर वरतून एक वेगळी फवारणी त्या ठिकाणी करायची. तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, एखादा सीवीड डायरेक्टर असेल, ॲग्रो असेल, ॲग्रो केल्प असेल, त्याचप्रमाणे ग्रीन कव्हर असेल, त्याचप्रमाणे अजूनही वेगवेगळे त्या ठिकाणी सीवीड आहे चांगल्या दर्जाचे, पण ज्याच्या प्रॅक्टिसेस मी केल्या आहे ते तुम्हाला दोन तीन नावं मी सांगण्याचा प्रयत्न केला. ऋषिकेश सर, एक प्रश्न तुम्हाला विचारतो. सातत्याने तुम्ही कॉलिंगमध्ये शेतकऱ्यांना प्रश्नाचं उत्तर देत असतात. अंतिम टप्प्यात मण्याची साईज आपण पाणी उतरल्यानंतर चार पाच एम एम मण्याचा पॉईंट वाढवू शकतो, ही तुम्हाला खात्री आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांशी बोलताना शेतकऱ्यांना समस्या आता साईज होईल का नाही, त्याचप्रमाणे वॉटर बेरीज आहे, यावर तुम्ही इतर शेतकऱ्यांना आपल्या जो काही शेतकरी आहे आपल्यासोबत यांच्यासोबत आपण हा व्हिडिओ देत असताना काय सल्ला द्याल एका वाक्यामध्ये डॉक्टर किसानच्या आपल्या संपूर्ण शेतकरी बांधवांना?
शेवटच्या टप्प्यामध्ये साईज ही शंभर टक्के होऊ शकते. तसं आपण सुरुवातीपासून कामकाज केलं पाहिजे आणि शेवटच्या टप्प्यात आपण शेड्यूलमध्ये जर आपण रेग्युलर शेड्यूल फॉलो केलं तर शेड्यूलप्रमाणे आपल्याला सायझिंगवर स्प्रे दिल्या जातात आणि त्यानुसार आपण स्प्रे घेतल्यानंतर शंभर टक्के साईज होते. आपण ई एस एस मशीननी नव्वद ब्याण्णव दिवसाच्या दरम्यान पान महिन्यात पाणी आल्यानंतर दहा टक्के असू द्या, पंधरा टक्के असू द्या, पाणी आल्यानंतर आपण स्प्रे देतो.
मण्यात पाणी आल्यानंतर
ई एस एस मशीन जर लॉंगेशन व्हरायटी असेल तर तिथं आपण लॉंग साईज बारा ग्रॅम जी ए आणि त्याच्याबरोबर आपण टेककॅल डायरेक्टर एखाद्या सीविडचा वापर करतो. जर गोल व्हरायटी असेल तर तिथं आपण बिग साईज बारा ग्रॅम जी ए आणि सक्षमचा वापर करतो. अशा पद्धतीने स्प्रे दिल्यानंतर आपल्याला शंभर टक्के साईज मिळते याची खात्री.
आणि आपण जो एस एस मध्ये मशीनचा स्प्रे झाला, इलोंगेशन व्हरायटी असू द्या, कलर व्हरायटी असू द्या, त्याचप्रमाणे गोल व्हरायटी असू द्या, जो तुम्ही आता सांगितलं ऋषिकेश सर की बारा ग्रॅम जी आहे, बिग साईज, लॉंग साईज, इतर जे काय असेल ते, आणि त्यानंतर जे तिसऱ्या चौथ्या दिवशी आपण जी स्लरी देतो त्या स्लरीचा खूप मोठा फायदा होतो की अंतिम टप्प्यामध्ये जर पंधरा एम एम साईज असेल, मण्यात पंधरा वीस टक्के तीस चाळीस टक्के पाणी उतरलं, शंभर टक्के पाणी आणि पंधरा ब्रिक शुगरच्या आसपास तो मणी वीस एम एमचा झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो.
पाणी.
परंतु त्याच्यासाठी जर वॉटर बेरीज होत असेल तर लोड मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. नऊ बाय पाचचं तुमचं जर लागवड असेल तिथं स्क्वेअर फुटाला एक पेक्षा कमी घट ठेवा. एक पेक्षा कमी म्हणजे नऊ बाय पाचला चाळीस, आठ बाय चार असेल तिथं तुम्ही पंचवीस. त्या घडाचं वजन जर तुम्हाला सहाशे ग्रॅम पर्यंत मिळवायचं आहे तर त्याच्यासाठी आपल्याला जसं मी सुरुवातीला सांगितलं की फ्लावरिंग स्टेज जशी जशी पुढे जाते, सेटिंग होते, त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्याचा वापर, त्याचप्रमाणे नायट्रोजनचा वापर, त्यानंतर फॉस्फरस लेवल वाढवण्यासाठी आपण जे अठ्ठ्याहत्तर ऐंशी दिवसाला किंवा अडुसष्ट ते बहात्तर दिवसाला अर्ली प्लॉटला, लेट प्लॉटला आपण ती ऐंशी ब्याऐंशी दिवसाला देतो. कारण लेटचे जे प्लॉट आहे नोव्हेंबरचे छाटणी केलेले, जिथं साठ दिवसाला पंचावन्न दिवसाला फ्लावरिंग पास होतं तिथं ऐंशी पंच्याऐंशी दिवसाला फोर स्ट्रोक ची निवळीची जी स्लरी आहे, फोर स्ट्रोक पाच लिटर पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची त्याच्यामध्ये निवळी घेऊन चार किलो गुळासोबत आपण देतो. जास्तीत जास्त फॉस्फरस वेलीमध्ये कसा ठासून भरता येईल, मिलीबगच्या समस्या, त्याचप्रमाणे उकड्या आणि बर्निंगच्या समस्या का येतात आणि हा वॉटर बेरीजची समस्या का येते याच्या पाठीमागं भरपूर कारण आहे. व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, परंतु आता आपण त्याच्यावर काम म्हणजे आलंय आणि त्याला आपण कसं परावृत्त, त्याच्यापासून आपण कसं दूर जाऊ शकतो त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. त्याच्यासाठी दोन ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचे आहे. वरतून फवारणी शुगर स्टार पाचशे मिली, पोटॅशियम सोनाईट एक किलो, खालून एक लिटर सक्षम, पाच किलो मोरचूद, पाच किलो साखर. हे प्रॅक्टिसेस गेल्या चार वर्षापासून अगदी कर्नाटकमध्ये जिथं एका वेलीवर दीडशे दीडशे गड आहे तिथं देखील ममीफिकेशन थांबवण्याचं काम डॉक्टर किसानने केलेलं आहे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी आज देण्याचा प्रयत्न केला. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही आमचे असिस्टंट डॉक्टर ऋषिकेश सर आणि आपले शेतकरी यांच्यासोबत तुम्ही बघितला. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुम्ही लाईक जेवढं कराल तेवढं तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन डॉक्टर Kisan तुमच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.